झोपला नाही? खूप रडते, खूप रडते, रडते रडते आणि झोपून जाते नाही?
हो, खूप रडतो. त्याला एकटं एकटं वाटत असणार इथे. तिथे होतं सगळे लेकरं, सर्व लेकरं, सर्व असं कोणी ना कोणी दिसतच होतं त्याला त्याच्या डोळ्यांनी. आणि आता इथे कोणी नाही दिसत त्याला, एकटा एकटा राहते, त्यामुळे तो रडत असणार कदाचित. मी राहते माझ्या कामात आणि आई तर थोडंही बघत नाही. थोडं बघावं, थोडं बोलावं त्याच्याशी, थोडं काही तर काही नाही. उलट त्याला शिव्या देते, बोलते, त्याला काय समजते तेवढं, तो अजूनच रडतो मग.
आदत पडता पडता पडन त्याले आदत. आता इथं त्याले आदत पडली म्हणजे मग समजून जाईल त्याले का आपल्याला एकटंच राहावं लागते, तर मग राहत तो.
आणि हो आकाशजी, माझ्या मनात एक गोष्ट आहे, बोलू का?
बोल.
बघा, अगोदर मी पूर्ण काम करून घ्यायची. मी तुम्हाला म्हटलं का कधी की पूर्ण काम मला करावे लागतात, आई करत नाही? मी आईला, सासूबाईला मी काम करूच देत नाही आणि करू पण दिलं नाही पाहिजे. मी नाही करू देत त्यांना, मीच सगळं काम करते, सर्व काम मीच करते. पण आता ना हा आला ना तेव्हापासून हा रडतो, काम आता ना माझ्याकडनं व्हायलाच पाहत नाही काम. याला बघू की काम करू, हा पण खूप रडतो, याला पण सवय नाही, तर मग काम सोडून याला बघावं लागते आणि मग काम राहते, थकून जाते मी, थकून जाते आकाशजी, काय करू मी?
लेकरू असलं म्हणजे तसंच आहे रश्मी. स्वतःचंही लेकरू असलं तर तेही परेशान करते, तेव्हाही तसंच होते. हा तरी काही खातो पितो तर थोडंसं राहते, आणि तो स्वतःचं झालं असतं तर ते तर बिलकुलच नाही राहिलं असतं. तर मग आता याच्यावर इलाज काय आहे, काय म्हणतो आता तू मला काय म्हणतो?
तुम्हाला असं म्हणतो मी का आता देवरजीचं लग्न करून द्या ना, हाय ना त्याचं वय आता लग्नाजोगता, तर त्याचं लग्न करून द्या, मग येऊन जाईन जाऊ बाई घरी, तर मग ते कामं करण अर्धे, मग थोडं थोडं मी करेन, याला जास्त पाहिन, मग मी याच्यावर जास्त लक्ष राहीन, मग माया काम ते पुरं करून घेईन. तर पूर्ण तर नाही म्हणा पूर्ण, पण थोडं तर करण, अर्ध ते अर्ध मी तर अशी म्हणतो बा. तुमचं काय म्हणणं आहे आता? द्या ना आता लग्न करून, आता काय तसाच ठेवता काय?
महाती आहे का त्याचं लग्न करून देणं? आई बाबाला समजलं पाहिजे, त्याला स्वतः समजलं पाहिजे. मी काय मी स्वतः म्हणू का लग्न करून मी करून देऊ काय?
नाही, तुम्ही मोठे आहे तर तुम्ही थोडंसं म्हणा, तर आईबाबांना जरासं सांगा तुम्ही की सूरजचं लग्न करून द्या असं तसं, आणि मग आईबाबा त्यांना म्हणतील.
करण, त्याची इच्छा होईन तेव्हा तो करण. त्याच्या लग्नासाठी मी कायले जोर टाकू रश्मी? तुले पाहिलं नाही होत काय आले तर थोडे कामं मी करू लागत जाईन.
पण तुमचं ऑफिसला जाण का मग घरी काम करू लागल? ऑफिसमधून यान थकून जाल, तुम्ही पण चिडचिड व्हाल. त्यापेक्षा सूरजचं लग्न करून द्या बस, काही टेन्शन नाही. मग आम्ही दोघे मिळून करतो बरोबर सगळे कामं, आणि यालाही पाहिलं होते मग.
तर मग सूरज काय म्हणते? तो आहे का लग्नाला तयार? तो त्याच्यासोबत बोल पहिले. तो लग्नाला तयार असन तर मग आई बाबाले तयार करून पाहून घेऊ पोरगीन, देऊ लवकर लवकर लग्न करून. हं?
तर ते स्वतः म्हणतील का माय लग्न करून द्या, माय लग्न करून द्या. आपल्याला समजलं पाहिजे ना, तुमच्या आई बाबाला समजलं पाहिजे. आता वय झालं पोराचं लग्नाचं, तर लग्न करून दिलं पाहिजे. हं? नातू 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 करत राहते, आणि त्याच्यापेक्षा पोराचं लग्न करून द्या ना, मग येईन नातू. आपल्याच मागं भिडले, आपल्याच मागं भिडले नुसतं.
हो, ते बरोबर आहे. तसं आईले म्हटलं तर आई तर मानून जाईल म्हणा, पण सूरजचं पाय तू, त्याचं काय म्हणणं आहे, त्याच्यासोबत बोल पहिले, मग आईसोबत आई बाबासोबत बोलू आपण त्याच्या लग्नाचं.
ठीक आहे ना मग तुमच्या मतानं. मी पहिले देवरजीसोबत बोलतो काय लग्नाचं काय नाही तर, ते जर हो म्हणतील तर मग आई बाबासोबत बोलून बाद एका हप्त्यात 15 दिवसात लग्न करून टाकू. हं?
बोल पहिले काय म्हणते तर, पोरगी पाहा लागन, किती अरेंजमेंट करायला लागते, बातच होते का लग्न एका हप्त्यामध्ये?
ते बरोबर होते, केलं तर सगळं होते, सगळे मिळून कामं केले तर काऊन नाही होत, बात होते. मी बोलतो आता देवरजीसोबत बोलतो मी आणि बात आणतो देवरानी. कामं करायला तरी मला सुख तरी भेटन जरासं. किती वर्ष झाले नुसतं मीच मी मीच मी करून राहिली, मीच मी करून राहिली. आतापर्यंत मी काही म्हटलं नाही. एकटी होती त्याला करत राहू, दिवसभर करत राहू, थोडासा आराम बी होती होय. पण आता हा आला तेव्हापासून तर आराम होत नाही माया. कामं केले तर याले पाहतो, याले पाहून झालं का कामं करतो, बिलकुल असं थकल्यावानी वाटून राहिलं. म्हणून म्हणून राहिले मी ना. आता आतापर्यंत मी काय म्हणलं काही नाही, काहीच नाही म्हटलं. मी म्हटलं तरी काय, मी काही तुमच्या एवढी बोलले म्हणे, एवढं बोललं तरी मी काही नाही म्हटलं.
ठीक आहे ठीक आहे, बोलतो सूरज सोबत बोलतो, काय म्हणते तो, करून टाकू लग्न बात.
सूरज येऊ का आत, येऊ का?
या वहिनी या ना.
झाली का तुमची तयारी, चालले का तुम्ही?
हो वहिनी, तयारी तर झाली माई, आता चाललोच होतो मी. टिफिन बांधला तुम्ही? केला का नाही केला टिफिन? आणि काय बनवलं टिफिनवर?
हो केला ना, टिफिन केला आणि तुमच्या आवडीची भेंडीची भाजी आणि पोळी बनवली.
Thank you वहिनी, thank you. खरंच तुम्ही माझ्या आवडी निवडी एवढे लक्षात ठेवता, thank you. हा thank you. खरंच भेंडी मला लय आवडते.
हो ना सूरज, बघा बरं मी तुमच्या आवडीनिवडी किती लक्षात ठेवते आणि तुम्ही तर माझ्याकडे जराही लक्ष देत नाही.
काहून वहिनी, काय झालं? काही पाहिजे का तुम्हाला? बोला ना, मी आणून देतो ना.
हो पाहिजे ना, मला पाहिजे. तुम्ही आणून द्याल, खरंच आणून द्याल तुम्ही?
नक्की वहिनी, 100% तुम्हाला जे लागते ते मी आणून देईन. सांगा फक्त तुम्ही काय पाहिजे तुम्हाला.
मला देवराणी पाहिजे, आणून द्याल?
वहिनी काय बोलतात, देवराणी? देवराणी विकत भेटते का बाजारात? <laughs> देवराणी कसं आणून देऊ मी?
बघा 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 असे आहे तुम्ही. तुम्ही म्हटलं ना की मी जे मागन तुम्ही आणून द्याल, आणि आता देवराणी मागते तर काहून नाही आणून देत? हसता का तुम्ही? हसण्याची गोष्ट आहे काही? करा ना लग्न, करून टाका ना, करा लग्न आणि मग माझी देवराणी येऊन जाईन मग माझ्यासाठी, मला सोबती.
अच्छा वहिनी, आता तुम्हाला एकटं एकटं लागायला लागलं काय? आता तुम्हाला देवराणीच्या रूपात मैत्रीण पाहिजे. असंच ना गोष्टी करायला दिवसभर.
हो, देवराणीच्या रूपात मैत्रीण नाही, देवराणीच्या रूपात मला बहीण पाहिजे. मी माझ्या देवराणीला ना बहिणीसारखं ठेवून. कधी करता मग लग्न सांगा ना. हो म्हणा ना, हो आहे का तुमची? मग सांगू का आई बाबांना मुलगी बघण्यासाठी? हं?
वहिनी वहिनी वहिनी, गोष्ट अशी आहे पा, आता तुम्ही गोष्ट काढली म्हणून मी सांगून राहिलो. मला तर सांगायची हिंमतच होत नव्हती. कसा सांगू आईले, कसा सांगू बाबाले, कसा सांगू तुम्हाला, कसा सांगू? पण आता तुम्ही गोष्ट काढली, मी तुम्हाला सांगून देतो.
सांगा सांगा, बघितली आहे का तुम्ही मुलगी? आता मग चांगलंच, बघितली असणार तर आपला टाइम वाचन. हं?
हो वहिनी, मी बघितली आहे मुलगी. गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत. ती आणि मी एकाच कंपनीत काम करतो.
बापरे सूरज, वाटलं नव्हतं तुम्ही असे असाल म्हणून.
वहिनी काय मी खराब आहो काय? खराब आहो का मी?
नाही खराब नाही, पण तुमच्या चेहऱ्यावरून असं वाटते का किती भोळे आहात तुम्ही. आणि बापरे गर्लफ्रेंड, आणि सांगितलं पण नाही एवढ्या वर्षापासून, एकही वेळा तुम्ही मला सांगितलं नाही. असं तसं मी जेव्हा आली लग्नाची गोष्ट करायला तेव्हा सांगता.
तेच तो वहिनी, तेच तो, हिंमत नव्हती माझ्यामध्ये, मला भीती वाटत होती. कसा सांगू, काय सांगू, कोणाला सांगू.
काय देवरजी तुम्ही मला सांगून देते ना डायरेक्ट, मी काय तुम्हाला मारलं असतं काय?
नाही नाही वहिनी तसं नाही, कसा सांगू बा असं होय आता मग काय.
हो बोला बोला आता मग काय लग्न कधी करायचं? उद्या करता काय? उद्या करा लग्न, एका मंदिरात चला, हार टाका, झालं लग्न.
वहिनी तसंच करणार आहे, ते तसंच म्हणते. एक महिन्यापासून मागं लागली, लग्न करू लग्न करू लग्न करू, पण मी टाळून राहिलो, मी टाळून राहिलो.
वा रे वा देवरजी, भोळे भोळे, तुम्ही कशाला टाळून राहिले मला सांगता ना? मला सांगितलं असतं ना तुम्ही तर बातच तुमचं लग्न करून दिलं असतं मी. बरं आता सांगा मग कधी लग्न करायचं? आणि तिच्या घरच्यांना माहीत आहे का हे सगळं की तुमचे रिलेशनशिप? तुमच्या घरच्यांना तर कोणाला माहीत नव्हतं, तिच्या घरच्यांना माहीत आहे का?
हो माहीत आहे, माहीत आहे, सगळं माहीत आहे त्याला वहिनी, सगळं माहीत आहे. तिनं पहिलेच सांगितलं, माझीच हिंमत नव्हती होत सांगायची.
अरे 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 लय मागं राहिले सूरज तुम्ही तर मग. ते पोरगी असून तिनं हिंमत केली आणि तुम्ही पोरग असून तुमची हिंमत होत नव्हती.
वहिनी हो ना, नाही होत होती हिंमत.
अच्छा जाऊ द्या, सांगा मग कधी जायचं मग? मुलीच्या घरी जाऊ का मग आम्ही? दादा, मी, आई, बाबा आणि तुम्ही, आपण 5 जण जाऊ मागणी घालायला. आणि काय ते काय म्हणतात तर नंतर बघू. चालायचं का मग उद्या? उद्या
तुमच्या मतानं वहिनी, आता तुमच्या मतानं सगळं. हो, तुमच्यावर जबाबदारी आता माझ्या लग्नाची.
नाव काय आहे माझ्या देवराणीचं? नाव तर सांगा.
वहिनी रोशनी.
वाह, रबने बनाई जोडी सूरज और रोशनी, सूरज की रोशनी. वाह, जमते जमते देवरजी जमते, एकदम मस्त नंबर 1 जोडी जमते. बघायला कशी आहे, माझ्यासारखी की माझ्यापेक्षा चांगली सुंदर?
वहिनी तुम्ही प्रत्यक्षात बघून घे ना तिला कशी आहे तर मी काय सांगू तिचं.
अच्छा ठीक आहे, तुमच्या जवळ शब्दच नाही समजा, म्हणजे खूप सुंदर आहे. तर ठीक आहे, उद्या आता मी गोष्ट काढते मी आई बाबांजवळ आणि मग उद्या बघायला चाललो जाऊ तिला. आणि बस काय म्हणतात काय कसं तर लग्न करून टाकू लवकरच.
हो वहिनी तुमच्या मतानं.
ठीक आहे चला.
हो मोठा भार कमी झाला आज डोक्यावरचा. रोज तोच विचार करू, रोज तोच विचार करू, कसं सांगू, कोणाला सांगू. आज वहिनीनं स्वतःच माझा भार कमी केला.
काय हो रश्मी, काय म्हणतं, कायले बसून ठेवली इथं? आता काय बोलतो तू अजून, काय करतो बापा अजून? बाबा आई, आता हे पा, आता एक म्हणजे खूप महत्वाचीच गोष्ट बोलायची आहे मला. आता कोणी लक्ष देऊन नाही राहिलं तर म्हटलं मीच बोलतो, मीच लक्ष देतो. तशी मी घरची सून होय तर घरच्या सदस्यांचं मला समजलं पाहिजे सगळं, कोणाला कधी काय पाहिजे. तर म्हणून मी ही गोष्ट काढून राहिली आणि बोलून राहिली. पहा सगळ्याले पटंत. आता काय होय बापा, आता घरची सून होय तू म्हणून तर एवढं सहन करायला लागून राहिलं, नाही तर काय सहन केलं असतं का तुले बापा?
आई सहन करा लागून राहिलं म्हणजे काय, ते त्रास देते का तुले?
बोललं म्हणतात नाही रे, त्रास नाही देत मले, त्रास नाही देत, मीच त्रास देतो तिले.
काय म्हणता सुनबाई सांगा, काय कोणती गोष्ट होय, कोण लक्ष देत नाही?
बाबा आता देवरजी लग्नाचं वय झालं सूरज देवरजीचं, तर म्हटलं लग्न उरकून टाकावं म्हटलं आता ह्या वर्षी. असं हेच गोष्ट होय म्हणत होती मी. तर तुम्हाला काय वाटते बाबा, आता सूरज बापूजी झाले ना मोठे, तर लग्नाचं वय झालं ना त्याचं, आता उरकून टाकावं आता, चांगलीशी पोरगी पहा आणि उरकून टाकावं लग्न, असं म्हणणं होतं माया. तुमचं काय म्हणणं आहे बाबा, तुम्ही सांगा.
हो बरोबर आहे सुनबाई, तुमचं बरोबर आहे. उरकवाचं तर आहेच, आता झालंच ना लग्नाचं वय, आता उरकवाचं तर आहेच. आता मी म्हणतच होतो, आहे मा मनामध्ये 2-3 पोरीचे पते आहे मा मनामध्ये. मी बाहेर गेलो होतो तर विचारपूस केलो मी, जराशी विचारपूस केलो मी, पोराचं लग्न करायचं आहे असं तसं. तर एक पता भेटला, हेडमास्तर आहे तो, आनंदपूरचा हेडमास्तर आहे तो, त्याच्या पोरीसाठी जमन सूरजचं. तो सूरजले पसंत येते नाही येतो, एक वेळा आपण पाहायला जाऊ, तो सगळे चाललो जाऊ पाहायले आणि मग करू गोष्ट समोर, पोरग पोरगी पसंत येते नाही येत काय ते असं बोलतच होतो मी, बोलणारच होतो, तर सुनबाई आज तुम्हीच बोलून दिलं. तर मग कधी चालता मग सांगा, चालता का उद्याच? सूरज तुझं काय म्हणणं आहे बाबू, चालता का उद्या पोरगी पावाले? पोरगी चांगली आहे म्हणते, शिकली सवरली आहे मस्त, पहा देखाले चांगली आहे, चालतं का पावाले? ते बाबा तर उद्याच नाही, उद्याच नाही होणार बाबा. साजरा बोलणं का काय होय, तू तू ते तू तू ते हे काहून लग्न नाही करायचं आहे काय? नाही करायचं असेल तर ते सांग, आम्ही फिरत नाही मारो मारो. मी 4-5 लोकांना, 4-5 जणांना विचारलो पोराचं लग्न करायचं आहे, पोराचं लग्न करायचं आहे, तू आहे नाही का तयार? करतो ना का नाही करत? राहतो तसाच संन्यास बनतो, संन्यास घेतो. तर ते बा करायचं आहे ना बाबा, करायचं आहे ना लग्न, करायचं आहे ना. हो तर मग उद्या म्हणतो मी, उद्या चाल पावाले. मग उद्याच काय ना, मग परवाच काय ना, मंगळवारी ना बुधवारी ना रविवारी, हे दिवस देऊ नको. वहिनी बोला ना. वहिनी काय बोलतील? लग्न तुले करायचं आहे का वहिनीले करायचं आहे? बाबा थांबा ना तुम्ही, वहिनी बोलते ना. वहिनी बोलते का? बोला सुनबाई, काय बोलता?
तर बाबा ते गोष्ट अशी आहे का पोरगी पोरगी पाहिली आहे, सूरज बापूजीनं पोरगी पाहिली आहे, तर त्याच पोरीसंग लग्न करायचं आहे म्हणतात, तर काही हरकत नाही ना आपल्याला, त्याच पोरीसंग देऊ ना लग्न करून. आता लग्न बापूजीला करायचं आहे तर बापूजीच्याच आवडीनं होऊ द्यावं लागन, असं माय म्हणणं आहे.
असं आहे काय बाबू सूरज? कोणती होय पोरगी, कोणत्या गावची होय, काय करते मायबाप, पोरगी काय करते, नाव काय आहे, किती शिकली आहे? बाबा सगळं व्यवस्थित आहे, शिकली चांगली आहे आणि नाव रोशनी आहे, मा कंपनीतच काम करते.
कधीपासून आहे रे बाबू हे चालू? चांगलाही नाही घरात, माझ्याजवळही नाही चांगला.
आई ते 2-3 वर्षापासून मा कंपनीत काम करते, तेव्हापासून ओळख आहे.
तुला चांगलं असं रश्मी नाही यानं? नाही ना आई, मला कुठं सांगितलं येईन, मी जेव्हा यायला विचारलं लग्न करा म्हटलं तेव्हा हे सांगायला लागले मला, नाही तर आजपर्यंत मलाही नाही माहीत होतं.
असं असं मग सूरज, काय माहित आहे का त्याच्या म्हणजे पोरीच्या घरच्या इले माहित आहे का तुम्ही दोघं ओळखी आहे म्हणून लग्न करायचं आहे तुम्हाला म्हणून? हं?
माहीत आहे बाबा, ते सगळं माहीत आहे.
असं पोरीच्या घरच्या इले सगळे इले माहित आहे, पोराच्या घरच्या इले काहीच माहित नाही. अंधारात ठेवताले का? हं? लग्न करायचं होतं तर बोलता ना बाबा या पोरी संग मला लग्न करून दे. हं?
ते बाबा बाबा हिंमतच नाही होत होती बाबा माई.
काय लेका मर्दा कसा आहे का हुट. मग पोरगी पावाले जावाचं आहे का बस असंच आणायचं आहे घरामध्ये? हं?
नाही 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 बाबा, जाऊ ना पोरगी पाहायला जाऊ, रीतिरिवाजानं चांगलंच लग्नच करू ना.
बरं ठीक आहे, मग काही चालता मग आजच चालता का उद्या चालता? सांगून दे मग त्याला फोन करून, तिथं बसूनच बोलू मग लग्नाच्या गोष्टी काय करायचं आहे कसं करायचं आहे.
हो उद्या उद्या जाऊ बाबा उद्या. आज मी सांगून देतो ते उद्या आम्ही येतो म्हणून. उद्या आपण चाललो जाऊ सगळे.
बरं तुझ्या मतानं उद्या चाललो जाऊ.
आज काय बोलणार आहे तू? इथे का बोलावलं मला? बोल, काय बोलायचं आहे? तिथे ऑफिसमध्ये नाही होत होतं का बोलणं? इथेच येणं गरजेचं होतं का?
जानम समजा करू यार.
काय समजू मी? काय समजू तू सांग, काय समजू मी? मी पोरगी असून मी हिंमत केली, माझ्या आई वडिलांना सगळं तुझ्याबद्दल सांगितलं आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे हे पण मी सांगितलं आणि ते राजी पण झाले. आणि तू मुलगा असून सांगू शकत नाही, तुझ्यात एवढी पण हिंमत नाही आणि समजा करू बोलतो. काय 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 समजायचं मी?
बस तेच लग्नाची गोष्ट करायलाच मी तुला इथं बोलावलं रोशनी. बोललो मी घरी घरी बोललो मी, आज हिंमतच केली मी. हिंमत म्हणजे माकडून नाही झाली हिंमत, मा वहिनीनं केली हिंमत. माय वहिनी मला बोलली लग्न करा, तेव्हा मी वहिनीला सांगितलं आणि वहिनीनं सगळ्याला सांगितलं. मग
असं म्हणजे इथे तुमची हिंमत नाही तर तुमच्या वहिनीची हिंमत आहे.
हिंमत बोललो तर मीच ना, फक्त वहिनीची हिंमत होती मागं, पण बोललो समोर मीच.
हा तर ठीक आहे, मग काय म्हणाले तुझे आई बाबा?
तर रोशनी, तू या आई बाबाला सांगून दे तू का उद्या आम्ही पाहुणे येतो बा तुले पावाले, म्हणजे वहिनी दादा मी आई बाबा आणि लहान बाबू आहे आमचा, तर आम्ही सगळे येतो घरी तुले पावाले. आणि मग तिथं पटलं, आता पोटाचं काय आपण दोघाले एकामेकाले तर आपण पसंत आहोत. हं?
हो ना.
चल मग येतो आम्ही उद्या तुले पावाले, मग उद्या गोष्टी करून टाकू.
हो, समजावून सांग तुझ्या आई वडिलांना सगळं की उद्या साखरपुड्याच्या गोष्टी करा, लग्नाच्या गोष्टी करा पूर्ण, नाहीतर असं नाही झालं पाहिजे तुम्ही या बघायला मग आम्ही येतो बघायला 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 करता करता 2 वर्ष चालले जाणार. असं नाही झालं पाहिजे. बस एका हप्त्यात आपलं लग्न झालंच पाहिजे. हं? असं समजावतो.
हो मी सगळं समजावतो आता, आता काही फिकर नाही, आता काही टेन्शनच घेऊ नको तू. तू बी तुझ्या आईबाबाला सांगून दे सगळं, का जास्त लांब लांब घेऊ नका बा. तू ना माझ्या घर पाहिलंच आहे ना, आवडलं ना तुला माझ्या घर आवडलं ना?
हो आवडलं, पण तुझा रूम नाही बरोबर.
ते तू आल्यावर करून घेतो, काय लागते कसं लागते तुले तर. आता मी एकटा राहतो तिथं म्हणून आहे तसं, तर तू आली म्हणजे तू पाहिजो कसं तुले जसं वाटते तसं करजो मग तिथं बदलाव.
ठीक आहे मग, चल या मग उद्या, आम्ही तयारीत राहतो.
हो चल, येतो मग उद्या. चल आता ऑफिसमध्येच जाऊ आता डायरेक्ट.
ऑफिसमध्ये कशाला डायरेक्ट, चल ना मला लस्सी पाज ना जरा एक ग्लास, तू पण पी लस्सी, पिऊ आणि मग जाऊ.
चाल बुवा, लस्सी तर लस्सी, चाल.